लिंगनूर तालुका मिरज येथे महसूल विभागाच्या पाणंद व शिवरस्त्यांची दुतर्फा स्वच्छता करून वृक्षारोपण करणे या सप्ताहाला चांगला प्रतिसाद. लिंगनूर तालुका मिरज येथे महसूल विभाग, तहसील कार्यालय मिरज यांच्या वतीनं विशेष महसूल सप्ताहामध्ये ग्रामपंचायत, दूध सोसायटी, काडदेव पाणी वापर संस्था आणि विविध संघटनेच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. या 1 ऑगस्ट 2025 ते 7 ऑगस्ट 2025 या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी लिंगनूर तालुका मिरज येथे महसूल विभागातर्फे या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. तर यामध्ये शिंदे वस्ती ते नागणे वस्ती या पाणंद व शिवरस्त्याची मोजणी करून दुतर्फा जेसीबीच्या सहाय्याने स्वच्छ करून पिंपळ, निलगिरी, लिंब अशा प्रकारे वृक्षारोपण करण्यात आलं. तर या विशेष महसूल सप्ताहामध्ये सर्कल ओमासे, तलाठी कगुडे यांच्या उपस्थितीमध्ये लिंगनूर गावचे माजी आदर्श सरपंच तथा विद्यमान सदस्य पिंटू पाटील, पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी, ग्रामपंचायत सदस्य कुमार बनसोडे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष नंदू नलवडे, दिलीप बनसोडे, शिवदास शिंदे, शामराव नाईक यांच्या हस्ते वृक्षारोपण करून मोलाचे सहकार्य लाभले. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.